तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांची पौषवारी 4 फेब्रुवारी ते शुक्रवार दिनांक 9 फेब्रुवारीपर्यंत अर्थात नवमी ते चतुर्दशी या कालावधीत संपन्न होत असून निवृत्तीनाथांच्या जन्म सप्तशतकोत्तरी वर्षाचे औचित्य साधून अकोले तालुक्यातील श्री सद्गुरू पायी दिंडी सोहळा सावरगाव पाठ ते त्र्यंबकेश्वर तसेच श्रीराम भजनी मंडळ समशेरपूर, समशेरपूर ते त्र्यंबकेश्वर पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन केले असून या दिंडी सोहळ्यास अकोले विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार मधुकर तळपाडे यांनी अचानक भेट देऊन हाती विणा घेत संत निवृत्तीनाथ व त्र्यंबकेश्वर नाथांचा गजर करत हाती पताका घेऊन या दिंडीमध्ये सामील झाले. या निमित्ताने सावरगाव पाठचे विद्यमान उपसरपंच बाळासाहेब साने, हरिभक्तपरायण विलास महाराजने कारभारीने गुरुजी यादवराव पवार, भिकाजी सहाणे, सुदाम शहाणे, रमेश जाधव, नवनाथ नेहे, शंकर सहाणे, भाऊसाहेब साने तसेच समशेरपूर येथील जिल्हा परिषद गट संघटक एकनाथ बेनके, डॉक्टर संदीप चोखंडे, हरिभक्तपरायण तुकाराम चोखंडे, रोहिदास ढोणर, किसन डोंगर, अशोक भोसले, अण्णासाहेब मंडलिक, बाबुराव भोकरे, जिजाबाई भरीतकर, सविता डॉननर, हरिभक्तपरायण राजेंद्र महाराज सदगीर, राजू जोरवर, सचिन माने, भाऊसाहेब पवार, आसिफ शेख, केरू शेख दराडे, गणेश लोखंडे यांच्यासह अनेक नागरिकांनी या पायी पालखी सोहळ्याला भेट देऊन पालखी सोहळ्याचा आनंद घेत हरिनामाचा जयघोष करत पालखी सोहळ्याचा आनंद लुटला आहे.
जबाबदारी न्याय हक्काची.